नमस्कार मंडळी, आज आपण करतोय नळीची भाजी किंवा नालीची भाजी किंवा नाळगोठ असं सुद्धा म्हणतात. ही एक रानभाजी आहे, चवीला अतिशय मस्त लागते. आज आपण एक दुसऱ्या प्रकारचा बनणार आहे. पहिल्या प्रकारची भाजी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. चला सुरुवात करूया नळीची भाजी बनवायला. यासाठी भाजी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. निवडताना तिच्या कवळ्या दांड्यासुद्धा घ्यायच्या आहे, कारण भाजीच्या दांड्या छान कवळ्या असतात. या भाजीच्या दांड्यांना ना अशा प्रकारे नळी असते की म्हणून हिला नळीची भाजी किंवा नालीची भाजी असं सुद्धा म्हणतात. तर जंगलात उगवणारी ही रानभाजी आज आपण करूया. तर भाजी पहिले 2 ते 3 पाण्याने कमीत कमी धुवून घ्यायची, कारण भाजीला बऱ्यापैकी माती लागलेली असते, त्यामुळे भाजी त्यात धुवून घ्यायची आणि त्यानंतर बारीक चिरून निथळत ठेवायची. कढईमध्ये चमचा दीड चमचा तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घातलेला आहे, त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या पण आपण त्याबरोबर बारीक चिरून घातल्या. कांदा जरासा नरम झाला की आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. आता कांदा आणि मिरची वगैरे सगळं आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत परतायचं, जास्त रंग बदलू द्यायचा नाही, थोडासा रंग बदलेपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं. म्हणजे हलका गुलाबी रंग यायला लागला की समजायचं छान आपलं परतलं गेलं. त्यानंतर त्यामध्ये घातले अर्धी वाटी मोड आलेले मूग. मूग घातले का या भाजीला खूप छान चव येते. मोड आलेले मूग नसेल तर तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता, पण मोड आलेले मूग घातले की भाजीला चव जास्त छान येते. आता मूग घातल्यावर थोडेसे आपल्याला 1-2 वाफा काढायच्या आहे, त्यामुळे आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 वाफा तरी काढून घ्यायच्या आहे. म्हणजे मूग काय होतात आतून व्यवस्थित शिजून येतात. पालेभाजी शिजवताना आपण त्यावर झाकण ठेवत नाही, त्यामुळे मूग छान वाफवले गेले पाहिजे म्हणून आपण काय केलं, झाकण केले. मूग अगदी नरम नाही झाले परंतु शिजले गेले. त्यामध्ये आपण एकच मसाला वापरणार आहे, ते म्हणजे हळद. बाकी कुठल्याही मसाल्याची गरज नाही, कारण रानभाज्यांना स्वतःची अशी मस्त चव असते आणि त्यातही लसूण कांद्याच्या फोडणीचा मस्त असा सुवास त्याला येतो. आता आपण त्याला बारीक चिरलेली मस्त अशी नाळीची भाजी घालायची, छान आरतून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी छानपैकी दबली जाईल. बघा असं वाफ आली का भाजीचं साईज कमी होऊन जाते आणि त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा जो अंदाज आहे तो अगदी परफेक्ट होतो. तर आपण छान आरतून परतून घेतलेले आहे आणि त्यानंतर छान खालीवर करून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये मीठ घालून घेतले. आता मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवरच भाजी शिजू द्यायची आहे. भाजीवर झाकण ठेवायचं नाही आहे, मस्त शिजू द्यायची. पालेभाजी शिजली की काय होतं, एक आपण जरी तेल फार टाकलं नाही तरी ते तेल सुटायला सुरुवात होते, भाजीची साईज कमी होते, थोडासा रंग कमी होतो, तोपर्यंत आपल्याला छानपैकी भाजी शिजून घ्यायची आहे. मग आता भाजी मस्त आपली शिजली गेलेली आहे की आपण गॅस बंद करायचा आहे की आपली नाळीची पालेभाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.